हिंगोलीतून महायुतीचे आपले उमेदवार शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबुराव कदम कोळीकर यांचा आपण फॉर्म भरतोय आणि या कार्यक्रमाला उपस्थित महायुतीचे आपले आमदार नामदेवराव सरसानेजी संतोष बांगरजी भीमराव केरामजी तानाजी मुटकुळेजी शिवाजी माने गजानन गुगे बिडी बांगर फुलाजी शिंदे नितीन बुतडा मंगेश हरसंदकर रेखाताई देवकाते शीतलताई बांगे अमित गीते आणि संपर्क प्रमुख आनंद जाधव मी आपल्या सगळ्यांना मनापासून खरं म्हणजे धन्यवाद देईन गुन्ह्याचा कडाका किती आहे माहिती आहे आणि चाळीस पेक्षा जास्तीचं तापमान आहे सूर्य आग ओढतो आणि आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने ज्या संख्येने येत आहे अजून रस्त्याने गाड्या येत आहेत मला सांगितलं आमदार मंडळींनी आणि एवढ्या तळपत्या उन्हामध्ये तुम्ही एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा बाबूराव साठी आलात त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला देखील मला भेटायचं होतं संवाद साधायचा होता तुमच्या सगळ्यांचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालो खरं म्हणजे बाबूराव च्या मनात नव्हतं स्वप्नात पण नव्हतं परंतु शेवटी बाळासाहेबांचे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण सामान्य माणसाला आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री बनवायची ताकद फक्त बाळासाहेबांच्यातच होती आणि बाळासाहेबांचा वारसा सांगणारे काही लोक सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार मुख्यमंत्री करणार पालखीत बसवणार असं म्हणत म्हणत स्वतःच बसले त्याचही आम्हाला काही वाकडं नाही वावड नाहीये परंतु ज्या पद्धतीने शिवसेनेच खच्चीकरण होऊ लागलं बाळासाहेबांच्या विचारांचं खच्चीकरण होऊ लागलं बाळासाहेबांच्या प्रखर भूमिका आणि विचार याला जेव्हा मोठमाती देऊ लागले आणि झालेल्या निवडणुकीमध्ये जो विश्वास मतदारांनी दाखवला होता एकीकडे बाळासाहेब ठाकरे एकीकडे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून आपण मत मागितली बरोबर ना आमदार महोदय सगळे अरे मग लग्न एका बरोबर संसार दुसऱ्या बरोबर पुढचं मी काय बोलत नाही असं कसम सहन होणार या महाराष्ट्रातली जनता हे कदापि सहन करू शकत आणि म्हणून आपल्याला मी सांगतो धनुष्यबान शिवसेना बाळासाहेबांचे विचार या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनातले विचार जे होते त्यासाठी जीवाची पर्वा न करता या एकनाथ शिंदेने उठाव केला उठाव आणि इथं संतोष आहे माझे भारतीय जनता पक्षाचे देखील आमदार या सगळ्यांनी संतोष खांद्याला खांदा लावून होता आणि आम्ही तिकडे होतो हे सगळे आमदार इकडून काम करत होते पुढच्या घेऊन येतो आणि म्हणून आज मी पाहतोय हो की बाबूराव हा मागच्या विधानसभेत आमदार झाला असता परंतु त्याला तिकीट द्यावं म्हणून मी प्रयत्न केला बाबूराव तू साक्षीदार आहे त्यामुळे बघ सामान्य माणूस आहे म्हणाले कस खर्च करणार तो कस प्रचार करणार त्याच्याकडे किती पैसे आहेत अरे मी बोललो त्याची जबाबदारी मी घेतो काय काळजी करू नका तरी त्याचा तिकीट कापला आणि अधिकृत उमेदवारापेक्षा जास्तीची मतं त्यांनी घेतली त्यांनी त्याचं कर्तृत्व दाखवलं तुम्ही त्याच्या माग उभं राहिले आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हा प्रश्न यावेळेस देखील समोर आला मी म्हणालो बाबूराव एक शेतकऱ्याचा भलगा एक सर्वसामान्य कुटुंबातला शिवसैनिक आहे हा मुख्यमंत्री देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे सर्वसामान्य कुटुंबातला एक मुलगा आहे आणि मी मुख्यमंत्री आहे आता बाबूरावच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे कारण मागच्या वेळेचे मुख्यमंत्री असते तर बाबूराव विचारलं असत पैसे किती खर्च करणार आणि बाकी दुसरं काय आमचं काय तुमचं काय हे माझ्याकडे काय चालत नाही माझ्याकडे एवढंच आहे चांगला कार्यकर्ता आहे त्याला पुढे आणायचं मी शिबिरात देखील म्हणालो होतो माझा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाला की आपली शिवसेना जी आहे बाळासाहेबांच्या विचारांची आहे बाळासाहेबांच्या विचाराची आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनाप्रमाणे काम करणारी मोदीजींच्या विचाराने या राज्याचा सर्वांगीण विकास करणारी ही आपली शिवसेना आहे या शिवसेनेमध्ये कोणी नोकर नाही कोणी मालक नाही सर्व एक आपण आहोत सर्व कार्यकर्ते म्हणून काम करतो आणि आपल्या आप पक्षात राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काम करेगा बनेगा मी आपल्याला जाहीरपणे सांगू इच्छितो मी मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेकांना पोट सुटला तर कसा काय होऊ शकतो अजून ते हजम होत नाही त्यांना हजमोल्याच्या गोळ्या दिला तरी होत नाही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हो पण काढून ठेवलाय पण हजमच होत नाही जसं मोगलांना पाण्यात संताजी धनाजी त्यांच्या घोड्याच्या रूपाने दिसायची असं बसता उठता झोपता एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे त्यामुळे हा एकनाथ शिंदे जास्ती काम करू लागला आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की उद्या समोरचा एक शिवसैनिक जर मोठा झाला कामाने मोठा झाला कर्तृत्वाने मोठा झाला आणि तो येऊन जर इथं मुख्यमंत्री म्हणून भाषण करू लागला तर सगळ्यात जास्तीचा आनंद मला होईल हे hey, विचार हे बाळासाहेबांचे विचार होते बाळासाहेबांच्या सभा अशाच आम्ही शिवाजी पार्कला कुठेही राज्यभरामध्ये असं जमिनीवर बसून ऐकायचो बाळासाहेबांचे विचार तुम्ही तिलांजली द्यायला लागले तर एकनाथ शिंदेसारखा शिवसैनिक ते कदापि सहन करू शकणार नाही आणि म्हणून मी आपले तिथले खासदार हेमंत पाटील यांना मी म्हणालो यावेळेस आपण थोडा बदल करूया काय म्हणाला काय करायचं बोला तुझ्या आपल्या जयश्री ताईला बाजू राजश्री ताईला बाजूच्या संघात थोडे दिवस आपण निवडून आणला माहेर वाशी नाही तिथली त्यांचं माहेरचा ओढा आहे आणि माहेरच्या लोकांनी आता त्यांचं कर्तव्य करायला सुरू करून टाकलंय आणि मी त्याला सांगितलं तुझ्या देखील पाठीमागे एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे हा शब्द घेऊन पाळणार एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून लगेच त्याने देखील सांगितलं आपला उमेदवार तुम्हाला कसा पाहिजे मी बोल सम्मान सामान्य कार्यकर्ता पाहिजे अगदी निष्ठावंत पाहिजे गोर गरिबाच्या सुख दुःखामध्ये धावून जाणार पाहिजे त्याने सांगितला बाबूराव शिवाय दुसरा माणूस नाही आणि म्हणून आता येताना मला चार पाच फोन आले हेमंतचे त्याला मी म्हणालो तू तिथं थांब तिकडच्या फॉर्मची सगळी तयारी कर मी तिकडे येतो आणि आम्ही इकडे सगळे शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपीआय महायुतीचे सर्व पदाधिकारी इथं आहेत काही काळजी करू नको आणि म्हणून सर्वसामान्यातला हा बाबूराव आता बाबुरावला तिकीट मागायला मुंबईला जावं लागणार नाही इथून तो थेट बाबुराव दिल्लीला पाठवायचा आणि <laughs> आता पहिल्याचा जमाना गेला पहिले किती पैसे आहेत काय पत आहे किती प्रॉपर्टी आहे हे काय बाबा तुला विचारलं कर मी बाबूरावला पण काही माहीत नव्हतं आपल्याकडे सर्वसामान्य माणसाची कदर या पक्षात होते मी आज मुख्यमंत्री जरी तुमच्या समोर बोलत असलो तरी हा एकनाथ शिंदे काल देखील कार्यकर्ता म्हणून काम करत होता आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्या देखील कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आज म्हणून मला बाबूराव पाच वाजता पहाटे भेटला परवा काय करणार माणसं एवढी होती त्यांना भेटत गेलो भेटत गेलो बाबूरावचा पाच वाजता नंबर लागला मी परवा एक तीन चार तास बैठका माझ्या ज्या होत्या त्याच्यामध्ये व्यस्त होतो म्हणाले मुख्यमंत्री चार पाच तास गायब अरे घरात बसून उंटावरून शेळ्या हकणारा हा मुख्यमंत्री नाही हा थेट जनते जाऊन मिसळणारा त्यांच्याशी बोलणारा त्यांची दुःख समजून घेणारा ऐकून घेणारा आणि त्याच्यावर उपाय करणारा हा मुख्यमंत्री आहे आणि म्हणून आज भर उन्हा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आला अजून गाड्या येतात रस्त्याने आणि म्हणून तुमचं हे प्रेम पाहायला मी आलेलो आहे आज बाबुरावच्या बद्दल जर सांगायचं तर इकडे मला काही लोक का म्हणाले बाबुराव असा माणूस आहे ते गाणं पण कोणी सांगितले आणि म्हणतात की रोटी खायेंगे और बाबूराव को चुनकर रा असे म्हणणारे पण कार्यकर्ते त्याच्या मागे शिवसैनिकाला काही नको असत महायुतीच्या कार्यकर्त्याला काही नको असत परंतु चिंता करू नका एकनाथ शिंदे त्याच्या पाठीमाग उभा त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो आपल्याला यवतमाळ वाशिम यवतमाळ आणि हिंगोली हे दोन्ही मतदारसंघ जवळ जवळ लागून आहेत हे दोन्ही जिंकायचे आहेत जबरदस्त मताधिक्याने जिंकायचे आहेत अरे बाबा जेव्हा बाबूरावचं नाव येऊ लागलं तेव्हा विरोधी पक्षाचे लोक म्हणू लागले अरे बाबा हे बाबूराव कसा कट होईल बाबूराव कसा कट होईल पदा अरे कसा कट होईल इकडे कट आम्ही घेतच नाही त्यामुळे तो कट, कट कसा होणार ज्यांचं आयुष्य गेलं कट कमिशन आणि करप्शन मध्ये त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून ज्या उभाट बसले त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार त्यांच्याकडे अजेंडा पण नाही स्वतःचा झेंडा पण नाही पण इकडे मोदी साहेबांचा अजेंडा काय देशाचा विकास दे विकसित भारत हा अजेंडा आहे आणि फक्त मोदी द्वेषाने पछाडलेले लोक एकत्र येऊन मोदींच काहीच बाल बाका करू शकत नाही दोन हजार चौदा ला पण हे सगळी चौकडी एकत्र आली दोन हजार चौदा ला काय काय शिव्या दिल्या काय म्हणाले मौत का सौदाकर दोन हजार एकोणीस ला म्हणाले चौकीदार चोर आहे दोन हजार चौदा ला त्यांचं पाणी मतं मोदी साहेबांना जास्ती मिळत राहते हा इतिहास आहे आणि म्हणून या मोदी साहेबांनी या देशासाठी जे केलंय या देशाचा मी परदेशात जातो जेव्हा परदेशात फिरायला जात नाही इथं उद्योग आणण्यासाठी काही लोक वर्षातून चार वेळा थंड हवा खायला जातात मी जातो उद्योग आणण्यासाठी तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटींचे उद्योग आपण आता या वर्षी आणले जाऊन तिकडे आपल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये तिकडे पाहिलं मोदीजींच्या बद्दल देशात नाही जगामध्ये नंबर एक ची लोकप्रियता लाभलेला प्रधानमंत्री आपला देशाचा आपल्याला लाभला आहे हा आपल्याला गर्व आहे हा आपला अभिमान आहे आणि नंबर एक कुठे आणि आता यांचा नंबर कुठे गेलाय मला माहित नाही मी काय बोलू इच्छित नाही आणि म्हणून आज ज्याने पूर्ण जीवन समर्पित केलं जे वर्षातून चार चार महिने चार चार वेळा दौरे करतात फिरायला जातात थंड हवा खायला जातात पण या मोदीजींनी आतापर्यंतच्या दहा वर्षात एकही सुट्टी घेतली नाही एकही सुट्टी न घेणे प्रधानमंत्री आपल्याला पाहिजे का परदेशात जाऊन देशाची बदनामी करणारा माणूस आपल्याला पाहिजे आणि म्हणून शे त्याच्या मांडीला मांडी लावून बसत मगाशी तू काय म्हणालास ते सोने ते जाऊन घरगडी नाही आपण सगळे सवंगडी आहोत यापूर्वी यापूर्वी बाळासाहेब सर्व सहकार्याला सवंगडी मानायचे परंतु आता मालक आणि नोकर म्हणून वागवतात आणि घरगड्यासारखं वागणूक जे लोक देतात कसं राहणार माणूस त्या घरात आणि म्हणून मी एवढं सांगतो की आज हा तुम्हाला बाबूराव दिलेला आहे बाबूराव सगळ्या मला आमदारांनी सांगितलं की आम्ही मागच्या पेक्षा जास्तीचा लीड या ठिकाणी बाबुरायला देणार महायुती आपली आहे महायुतीमुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांचा कुणात कुणात पाय पुसणार गळ्यात गळे पायात तगडे अडकावून चाललेले आहेत त्यांच्याकडून काही लोकांना अपेक्षा नाही आणि घरात बसून फेसबुक लाईव्ह करून फोटोग्राफी करून राज्य चालवता येत नाही त्याला जायला लागत शेतकऱ्याच्या जा बांधावर शेतात जावं लागत माझ्या आया बहिणींची अश्रू पुसायला जावं लागत आज आपल्या सरकारने किती निर्णय घेतले आपल्याला माहित आहे मी ते वाचून दाखवू इच्छित नाही शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत करताना प्रवास महिला भगिनी लेख लाडकी योजना ती आपण सुरू केली लेख लाडकी लखपती शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मोदी साहेबांप्रमाणे आपण द्यायला लागलो एक रुपया पीक विमा योजना आपण सुरू केली हे इतिहास आहे या देशातलं हे पहिलं राज्य आहे आणि त्याचा मला अभिमान आहे देवेंद्रजी दादा आम्ही सगळे सगळे या फक्त आपल्याला एवढंच सांगतो प्रत्येक कॅबिनेट मध्ये फक्त जनतेच्या हिताचे निर्णय आम्ही घेतो एकही निर्णय असा नाही की राज्यकर्त्याच्या हिताचा घेतलाय हे छाती थोकपणे हा ना शिंदे आपल्याला सांगू इच्छितो आणि म्हणून शेतकरी कुटुंबातला सर्वसामान्य बाबुराव आज या ठिकाणी उभा आहे आणि म्हणून आपल्याला मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करायचं करायचं ना आपल्याला ना? मोदीजींचा नारा आहे चारशो पार आणि अबकी चार बार चारशो पार आणायचा असेल तर राज्यामध्ये अबकी बार पैतालीस पार आणि त्याच्यात बाबूराव आला बाबूराव आला बाबूराव त्याचा गाणाच कापूया <laughs> त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो या ठिकाणी आपलं खासदार महोदयाने माझी खासदारांनी काही विषय इथं दिले होते त्याचबरोबर आपण काम केलं तुम्हाला सांगतो आपल्या हेमंत पाटील यांच्या माध्यमातून औंडा नागनाथ तालुक्यातील लिगो इंडिया हा दोन हजार सहाशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण करतोय हिंगोली जिल्ह्यातील पोटा जोडपरळी पिंपळगाव कुठे या तीन उच्च पातळी बंधारे बांधण्यासाठी बस खाली बसा अजून तुम्हाला सांगतो तीन हजार चौऱ्याऐंशी कोटी रुपयांच्या प्रशासकीय मान्यता आपण दिलेल्या आहेत हिंगोली वसमत येथे बाळासाहेब ठाकरे हळ संशोधन केंद्र आपण दिले त्याला शंभर कोटी रुपये दिलेले आहेत त्याचबरोबर मेडिकल कॉलेज आणि चारशे तीस खाटांचं हॉस्पिटल त्याला चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले उमरखेड के धुरजवाडी तळेगाव उसारवाडी चांदू चांदूर बाजार अशा ठिकाणी संत्रा इस्टेट उभारण्यात येते आणि म्हणून त्याचबरोबर बांगलादेशाला निर्यात होणाऱ्या संत्र्यावरील आयात शुल्काच्या पन्नास टक्के रक्कम अनुदान आपण सव्वेचाळीस रुपये प्रति किलो एकशे एकोणसत्तर कोटी रुपये निधी आपण बारा ज्योतिर्लिंगापैकी एक औंडा नांगनाथ साडेतीन शक्तीपीठापैकी एक श्री क्षेत्र आणि एक देवी मंदिरासाठी तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणाची आपण स्थापना केली आणि यापेक्षा अनेक काम आपण केली त्याचबरोबर इथं जे हिंगोली जिल्ह्यातील कयादू नदीवरील नव्या बंधाऱ्यासाठी सिंचनाचे मापदंड जे आहेत हे शिथिल केले पाहिजे अशी मागणी देखील या ठिकाणी आहे त्याला देखील आपण मंजुरी देऊ त्याचबरोबर साखर कारखान्यातले का काही शेतकऱ्यांचे पैसे बाकी आहेत ते देखील द्यायला हवं हे सरकार शेतकऱ्यांचं आहे गरीब गरिबांचा आहे त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही त्याचबरोबर आमदार महोदयाने सांगितले महागाव तालुक्यातील पूस नदीवरील धरणावरील साठ किलोमीटरच्या काया मातीच कॅनॉल शे, ने शेती ओलीत होते त्याकरिता सिमेंट लाइनिंग किंवा पाईप लाईनच माध्यमातून काम करावं ते देखील आपल्याला मी सांगतो त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल ते काम सरकार करेल आणि उमरखेड तालुक्याला पैनगंगा नदीच्या पात्रातून पाणी मिळतं ते पाणी कमी पडतय ते देखील वाढवून देण्याची मागणी या ठिकाणी आलेली आहे मी आपल्याला एवढंच सांगतो आता बंधाऱ्याचं देखील टेंडर झालंय सात बंधारे सात का अकरा रेज सात बंधारे काय दोन दिवस आणि आपल्याला मी सांगतो एवढंच की आपल्या हिंगोली मतदारसंघातलं पाणी प्रश्न आपलं सरकार सोडवल्याशिवाय राहणार नाही एवढा आपल्याला मी सांगू इच्छितो आणि बाकी काही कामं राहिली असतील तर आता बाबुराव तर आणि आमदार पण आहेत आणि म्हणून बाबुराव आपल्याला मी एवढं सांगतो तुम्ही अरे आला था म्हणून निवडणूक बाकी आहे आणि तुम्ही जनतेची सेवा करणारे कार्यकर्ते आहात तुम्हाला या ठिकाणी मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो तुम्हाला या सर्व आपल्या हेमंत पाटील यांनी केलेल्या कामाचा देखील फायदा होणार आपल्या आमदार महोदयांनी केलेल्या कामाचा तुम्हाला फायदा होणार आहे आणि सरकार या ठिकाणी करत असलेल्या कामाचा देखील फायदा होईल आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो सर्व लोकांना आपण या ठिकाणी आलात सावकाश अगदी सुखरूपपणे आपापल्या गावी परत जा एवढी विनंती जातो आणि फॉर्म भरायला आता इथून आपण फॉर्म भरायला जिल्हाधिकारी कार्यालयात जातोय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र